कशी झाली वरू दीदी भाजी?
छान झाली.
हो, आवडली. तर मंडळी, आज आपण बनवतोय कोथिंबीरीची भाजी. कोथिंबीरीची वडी नाही, पण सेम कोथिंबीरीची वडीसारखी टेस्ट लागणारी ही कोथिंबीरीची भाजी 5 मिनिटात बनते. स्वच्छ पाण्याने कोथिंबीर सुरुवातीला धुवून घ्यायची आहे आणि बारीक कट करून घ्यायची आहे. ठेचलेला लसूण तव्यावरती 1 टीस्पून तेल टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि लाल मिरची, लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही सर्व फोडणी हलकीशी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी बनवण्यासाठी येथे आपल्याला तांदळाचे व बेसन पीठ लागणार आहे. सुरुवातीला बेसन पीठ छान पेरून घेऊ. त्यानंतर पुन्हा एकदा कोथिंबीरीचा थर आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यावरती आपल्याला तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. असे लेयर्स देऊन तांदूळ बेसन पीठ आपल्याला पेरून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व कोथिंबीरीच्या भाजीला तांदळाचे व बेसन पीठ लागले जाईल. आणि यावरती 1-2 मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे. 2 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून पाहायचे आहे. भाजी आपली येथे छान वाफळलेली आहे. आता उन्हातल्याच्या साहाय्याने ही आपल्याला खालीवर करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मीठ मसाला, तांदळाचे व बेसनाचे पीठ जे आहे ते सर्व भाजीला चिकटले जाईल. आता जेव्हा आपण कोथिंबीरीची वडी बनवतो तेव्हा वेळ भरपूर लागतो, उकड घ्यावी लागते किंवा फ्राय करण्यासाठी, तळण्यासाठी त्याला वेळ लागतो. परंतु सेम तेच साहित्य वापरून आपण येथे कोथिंबीरीची भाजी बनवली आहे. सकाळच्या गडबडीच्या कामामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. एक 5 मिनिटात ही भाजी छान वाफळली जाते. कोणत्याही पालेभाज्यांना मीठ मिरची लागली की त्याला नॅचरली पाणी सुटते. पाणी थोडे आटू लागले की आपल्याला ही भाजी पुन्हा खालीवर करून घ्यायची आहे. तुम्ही पाहाल एक 5 ते 7 मिनिटांमध्ये एकदम मस्त अशी आपली इथे कोथिंबीरीची भाजी तयार होते. कोथिंबीरीच्या वडीसाठी लागणारा जो वेळ आहे तो वाचवायचा असेल तर तुम्ही ही कोथिंबीरीची भाजी नक्की ट्राय करून पहा. सध्या मार्केटमध्ये कोथिंबीर भरपूर मिळते. अशा वेळी ही भाजी तुम्ही तयार करू शकता. एका साईडला भाकरी चपाती तयार करून एका साईडला तव्यावरती ही भाजी तुम्ही एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आरामात बनवू शकता. मेथी, शेपू, पालक ही भाजी तर आपण नेहमीच खातो, परंतु कोथिंबीरीची भाजी तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. तुमचा वेळही वाचेल आणि कोथिंबीरीच्या वडीचीच चव तुम्हाला इथे मिळणार आहे. अशा प्रकारे चमचमीत आणि पौष्टिक अशी कोथिंबीरीची भाजी मुलांनाही खाऊ घाला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.